नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण कटोरी ब्लाऊजची पूर्ण शिलाई फिनिशिंगमध्ये कशी करायची ते पाहणार आहोत. कोणीही सांगितलं नसतील एवढा खास टिप्स आणि ट्रिक्स मी सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता.
सगळ्यात आधी आपण कॅनव्हास लावून घेतलेला आहे. हे पहा, ही सरळ बाजू, त्याच्यावर हे उलटं अस्तर ठेवलेलं आहे, वरती कॅनव्हास लावलेला आहे. डायरेक्ट पलटी करणार आहोत. एक शिलाई मारून घेतलेली आहे आणि आता हे थोडेसे आपण कट मारून घेऊया. कोपऱ्यात व्यवस्थित कट द्यायचे, म्हणजे कोपरे व्यवस्थित दिसतात. असं एक नख मारून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित येतं. ते मी आता दापटीप मारून घेते एक, आणि नंतर लेस लावून घ्यायची. कोपरे आपले व्यवस्थित आले पाहिजेत, त्याच्यामुळे कोपऱ्यावर सुई आतमध्ये घालवायची आणि नंतर फिरवायचं, म्हणजे कोपरे आपले व्यवस्थित येतात कुठल्याही आकाराचे. आता व्यवस्थित आपला गळा तयार झालेला आहे. आता आपण अस्तर जॉईन करून घेऊया. आता हे टक्स मारून घेते मी. इकडे टक्स मारून घेते आणि हे साईडचं कट करून घेते. हे आता टक्स मारून झालेले आहेत. हे पहा, टक्स मारलेले आहेत. साईडचं पण मी कट करून घेतलेलं आहे. आता इथे आपण कमरपट्टी लावणार आहोत. इथे मी 1 ते 1.5 इंचाची, तुम्हाला जेवढी हवी तेवढी कमरपट्टी घेऊ शकता. मी आता 1.5 इंचाची घेऊन हे फोल्ड करून घेतलेलं आहे आणि आता ही अशी आतल्या साईडने लावून पलटी करून घेणार आहोत. हा टक्स आहे तो या साईडला घ्यायचा, ह्या इकडच्या साईडला. आता याच्यावर दाब ठेवून मारून घ्यायची अस्तरच्या साईडला. आणि शिलाई मारून घेऊया. नंतर आपण इथे हात शिलाई करणार आहोत. मागचा भाग आपला रेडी झालेला आहे. आता ह्याच्यावर मी लेस लावणार आहे. आता मी या कलरची लेस घेतलेली आहे. अगोदर आपण आतला लेअर लावणार आहोत. 2 लेअर लावणार आहे मी, इथे लावते.
कोपऱ्यावर असं थोडंसं फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे कोपरे येतात हे व्यवस्थित, असे आकार व्यवस्थित दिसण्यासाठी असं थोडंसं फोल्ड करून घ्यायचं लेस. आणि जसं आपण कोपऱ्यावर करतो तसंच सुई आतमध्ये घालून नंतर कोपरे असं बाहेर काढायचे, म्हणजे व्यवस्थित आकार येतो कोपऱ्यांचा. आता याच्यावर आपण अजून एक दाबटीप मारून घेणार आहोत, म्हणजे लेस आपली फिक्स बसणार आहे. हे आता शिलाई मारून झालेली आहे डबल आपली. आता परत आपण अर्ध्या इंचावर दुसरा लेअर लावणार आहोत. इथे अर्धा इंचावर मी मार्क करून घेते सगळीकडे. आता इथे जसं आपण कोपऱ्यावर केलं तसंच हाही लेअर मी कोपऱ्यावर त्रिकोण करून असा फोल्ड करून शिलाई मारून घेते आणि डबल शिलाई मारून घेते. पूर्ण लेअर तसंच लावणार आहे. आता आपला मागचा भाग पूर्ण रेडी झालेला आहे. इथला जो भाग आहे तो 3 इंच बरोबर आलेला आहे. आपल्याला 3 इंचाची इथे पट्टी हवी होती कस्टमरला, तेवढी बरोबर आलेली आहे. गळा रुंदी ही आपल्याला इथे 5.5 इंच हवी होती, ती बरोबर आलेली आहे. हा व्यवस्थित फिनिशिंगमध्ये मागचा भाग आपला रेडी झालेला आहे. लेस पण व्यवस्थित लावलेली आहे मी फिनिशिंगमध्ये, तुम्ही पाहू शकता एकदम फिनिशिंगमध्ये आपला मागचा भाग रेडी झालेला आहे. आता आपण हा भाग साईडला ठेवूया. पुढच्या भागासाठी सगळ्यात आधी आपण कटोरी पाहूया. कटोरी मी आता अस्तर जॉईंट करून घेतलेला आहे आणि हा भागही अगोदर आपण टक्स मारून घेऊया. हे कोपऱ्याला कोपरा जॉईंट करायचा, हा भाग इकडे आला पाहिजे जसं मी सांगितले कटिंगमध्ये तसं, आणि टक्स मारून घ्यायचा. टक्स मारताना जास्त पुढे जायचं नाही, शेवटच्या टोकावर थांबायचं आणि परत फिरवायचा, म्हणजे टक्स आपला खोलला जात नाही. इथे पाहू शकता तुम्ही, हा टक्स इथे जे शिलाई आहे ती अशी राहिली नाही पाहिजे, एकदम कट टू कट कापडला टच होऊन शिलाई आपली परत आली पाहिजे. त्याच्यामुळे आपला टक्स कधीच ओपन होत नाही. हे पहा, आता हा आपण असा चेक करून घ्यायचा, हा असा बसत नाही म्हटल्यानंतर हा आपला कटोरी व्यवस्थित झालेला आहे, एकदम परफेक्ट. हे पहा, फिनिशिंगमध्ये झालेला आहे टक्स आपला. आता हे आपण वरच्या साईडने जॉईन करून घेणार आहोत कटोरीचा भाग. ते आपण डबल शिलाई मारून घेणार आहोत.
हे पहा, हे आता हे थोडंसं खाली राहिलं आहे कारण कटोरी आपला असा शेपमध्ये आल्यामुळे इकडे कापड आपल्याला जास्त लागलेलं आहे. हे आपण आता ते नंतर आपल्याला कट करावंच लागतं. ते जेव्हा आपण योगपट्टी लावतो तेव्हा हे भाग कट होऊन जातो. उंची पाहू शकता इकडे 12 आलेले आहे. खाली आपला 13.5 इंचाचा ब्लाऊज रेडी होणार आहे. वरती हे अर्धा इंच जाणार आणि खालती हे कट होणार आणि बरोबर आपली 2.5 इंचाची आहे ते 2 इंचाची योगपट्टी येणार. ते नंतर दाखवेनच. आता मी दुसरा भागही रेडी करून घेते. हे पहा, आता मी हाही भाग रेडी करून घेतलेला आहे. इथेही थोडंसं राहिलेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवूया. दोन्ही भाग फिनिशिंगमध्ये रेडी झालेले आहेत. चेक करायचं असेल तरी तुम्ही करू शकता असं. हे पहा, एकदम फिनिशिंगमध्ये कटोरे आपले रेडी झालेले आहेत. आता हे साईडला ठेवते आणि योगपट्टी तयार करून घेते. अगोदर सरळ बाजूने शिलाई मारून घ्यायची, अस्तरच्या साईडला दापटीप मारून घ्यायची आणि एक शिलाई ह्याच्यावर मारून घ्यायची. हा जो वरचा भाग आहे तो कट करून टाकायचा. हेही मी तयार करून घेते. आता दोन्ही पट्ट्या आपल्या योगपट्ट्या रेडी झालेल्या आहेत. आता आपण मागचा भाग घ्यायचा आणि हा पुढचा भाग आहे ते शोल्डरला शोल्डर आपण असे जॉईंट करून घ्यायचे. इथे काखेत पण व्यवस्थित असं कट टू कट मेजर करून घ्यायचं. आपला मुंडा पुढचा आहे त्याच्यामुळे आतमध्ये आलेला आहे. आता इथे आपण ही योगपट्टी ठेवायची आहे आणि हे मार्क करून घ्यायचं आहे. आता आपलं हे एक्स्ट्रा आलेलं आहे ते कट करून टाकायचं. हे जे एक्स्ट्राचं आहे ते थोडंसं कट करून टाकायचं असं. आणि ह्या जे टक्स आहे त्याला शिलाई मारून घ्यायची अशी क्रॉसमध्ये. आता आपण योगपट्टी जॉईन करून घेऊया. इथे आपण जेवढं एक्स्ट्रा आलेलं तेवढंच कट केलेलं आहे. हे आपलं शिलाईमध्ये जाणार आहे. हा भाग आहे तो कटोरीचा या साईडला म्हणजे इकडच्या साईडला घ्यायचा आहे.
आता ह्याच्यावर आपण एक दाबटीप मारून घेणार आहोत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही परत एकदा चेक करून घेऊ शकता, हा जो भाग आहे तो व्यवस्थित आलाय का नाही तो. हे पहा, कमी जास्त असेल तर इथे थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं आणि नंतर दाबटीप मारून घ्यायची. आता असाच मी हाही भाग जॉईन करून घेते. तर ह्या मी योगपट्टी तशीच जॉईन करून दाबटीप मारून घेते. आणि एक्स्ट्राचं कट करून टाकायचं. फिनिशिंगमध्ये आपला पुढचा भागही रेडी झालेला आहे. हे पण आपण चेक करून घ्यायचं बटन पट्टी आणि आय पट्टी करण्याच्या अगोदर. हे व्यवस्थित आता दोन्ही एकसारखे आलेले आहेत. हेही दोन्ही व्यवस्थित आलेले आहेत. आपण मागचा भागही चेक करून घ्यायचा दाबटीप मारल्यानंतर. हे फिनिशिंगसाठी खूप गरजेचं आहे. हे पहा, हे आता व्यवस्थित आपलं खाली आणि वरती दोन्हीकडे व्यवस्थित आलेलं आहे. इकडचाही भाग चेक करून घ्यायचा. हे पहा, हे आता दोन्ही भाग आपले व्यवस्थित झालेले आहेत. आता आपण हुक आणि आय पट्टी करून घेऊया. डाव्या बाजूला आय पट्टी येते आणि उजव्या साईडला हुक पट्टी येते. आता हे मी बाजूला ठेवते आणि इथे हुक पट्टी अगोदर करून घेते. 1.5 ते 2 इंचाची पट्टी करून घ्यायची. आता ही डबल करून घ्यायची अशी आणि आतल्या साईडला थोडंसं फोल्ड करून घ्यायचं. आता ह्याच्यावर आपण एक दाबटीप मारून घेऊया. अस्तरच्या साईडलाच नेहमी दाबटीप मारून घ्यायची. आता हे आतल्या साईडला फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. इथे आता आपल्याला मागे पुढे करून फिक्स करून घ्यायचं आहे. हे एक्स्ट्राचं कट करून टाकायचं. आता हुक पट्टी झाली. आता आय पट्टीला आपल्याला हेच कापड घ्यायचं आहे. हा जो गळ्याचा भाग राहिलेला आहे तो मी घेते. हुक पट्टीपेक्षा आय पट्टी थोडी मोठी घ्यायची. हाही गळ्याचा भाग आहे. ही सरळ बाजू आहे आणि ही आतली बाजू. आतल्या बाजूला अस्तर ठेवायचं. हे थोडेसे कोपरा आलेला आहे तो कट करून टाकायचा. ही सरळ बाजू, आतल्या बाजूला अस्तर आणि हे थोडंसं असं फोल्ड करायचं आणि शिलाई मारून घ्यायची. अस्तर आणि कापड दोन्ही व्यवस्थित आलं पाहिजे खाली. आता इकडेही आपण अस्तरच्या साईडला दाबटीप मारून घेणार आहोत.
आता हे थोडंसं फोल्ड करायचं आणि पुन्हा एक फोल्ड करून इकडे आपण आय पट्टीसाठी अशी शिलाई मारून घेणार आहोत. इकडे थोडं मागे पुढे करून घ्यायचं. आता इथे एक पाव इंच सोडून परत आपण एक शिलाई मारून घेणार आहोत, जेणेकरून इकडे आतमध्ये आपल्याला आय करता येतील. इकडे ही मागे पुढे करून लॉक करून घ्यायचं. हे एक्स्ट्राचं आहे ते कट करून घ्यायचं. हे पहा, एकदम फिनिशिंगमध्ये आपली हुक पट्टी आय पट्टी झालेली आहे. हे परत चेक करून घ्यायचं, कमी जास्त असेल तर कट करून घ्यायचं. आपली हे पण पाहू शकता, एकदम फिनिशिंगमध्ये दोन्ही पट्टे आपले लागलेले आहेत. वरतीही थोडंसं जर कमी जास्त असेल तर हे एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं. आता आपण आकारात हे व्यवस्थित पाहायचं आहे का नाही, थोडंसं कमी जास्त असेल तर हे कट करून घ्यायचं. हे जे वरती आलेलं आहे ते कट करून घ्यायचं. आता दोन्ही एकसारखे झालेले आहेत. आता इकडे मी क्रॉस पट्ट्या घेतलेल्या आहेत दोन गळपट्टी लावण्यासाठी. हे असं चेक करून घ्यायचं, क्रॉस काढून घ्यायच्या, असं ताणलं गेलं पाहिजे. गळपट्टी लावून घेऊया. असे डबल केलेले आहे, क्रॉस पट्टी घेतलेली आहे. क्रॉस पट्टी आहे त्याच्यामुळे आपल्याला इथे प्लेट्स वगैरे टाकायला गरज लागत नाही. इथे आता एक्स्ट्राचं कट करून फोल्ड करून घ्यायची आतल्या साईडला. हे पहा, अशी आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आणि हे आता कट्स मारून घ्यायचे आणि ह्याच्यावर दाबटेप मारून घ्यायची. आता ही आपण आतमध्ये एक शिलाई मारून घेऊया. वरतून आपण लेस लावणार आहोत, ह्याच्यावरच मी शिलाई मारून घेते, म्हणजे किंवा तुम्ही हात शिलाई पण करून घेऊ शकता. हे पहा, हे आता आपली गळपट्टी लागलेली आहे. ह्याच्यावर आता मागे जशी लेस लावलेली आहे तशीच मी इथे एकच लेअर लावून घेणार आहे. हे लावून घेते, इकडच्या साईडलाही गळपट्टी लावून घेते.
आणि नंतर आपण शोल्डर पण जॉईन करून घेऊया. हे पहा, आता आपल्या गळपट्टी इकडची पण झालेली आहे. मी शोल्डर पण जॉईन करून घेतलेले आहेत फिनिशिंगमध्ये, पाहू शकता. इकडे मी लेस लावून घेतलेली आहे. आता आपला पुढचा आणि मागचा भाग दोन्ही रेडी झालेले आहेत. एकदम फिनिशिंग पाहू शकता, व्यवस्थित केलेली आहे. आता हे साईडला ठेवून आपण स्लीव्ज घेतलेला आहे. आता स्लीव्ज अगोदर आपण जॉईन करून घेऊया. हे जे कटिंग करून घेतलेलं आहे ते आता आपण जॉईन करून घेऊया. सरळ बाजू ही उलटी बाजू ठेवायची आणि जॉईन करून घ्यायचं. त्याच्यावर आपण दाबटीप मारून घेणार आहोत. एक साईड झालेली आहे, याही साईडला तसंच. हे आता दोन्ही साईडला जॉईन करून झालेलं आहे. आता मी हे अस्तर घेते आणि अस्तरही जॉईन करून घेते. इकडे आता अस्तरच्या साईडला दाबटीप मारून घ्यायची. आता इथे अस्तरवर आपण परत एक टिप मारून घेणार आहोत, जेणेकरून आपलं फिक्स बसेल. फिनिशिंगसाठी आपण ही टिप मारून घेतलेली आहे, हे व्यवस्थित बसतं. आता हे अस्तर आपण जॉईन करून घेऊया आणि नंतर मग हे राहिलेले जे कापड आहे ते कट करून टाकूया. हे असं शिलाई मारताना आपण हात असा ठेवल्यामुळे व्यवस्थित आपलं अस्तर बसलं जातं, कुठे चुनी वगैरे पडत नाही. आता हे मी कट करून घेते बाजूचं. आता इथे आपण जी गळ्याला लेस लावलेली आहे तेच हाताला पण लावणार आहोत. इथे आता मी लेस लावून घेते हाताला. याच्यावर परत वरच्या साईडने पण टीप मारून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित लेस बसली जाते. तुम्हाला इकडे लावायची असेल तर इथेही लावू शकता. मी आता एकच साईडला लावलेली आहे. आणि आता आपण पुढच्या भागासाठी मुंड्यासाठी म्हणजे पुढच्या मुंड्यासाठी आपण आकार कट केला नव्हता तो कट करून घेऊया. मी दुसरी बाही पण रेडी करून घेते. आता दोन्ही बाही आपले रेडी झालेले आहेत, फिनिशिंगमध्ये पाहू शकता तुम्ही. आता इथे मी परत एकदा मोजून घेते. हा आपला पुढच्या मुंड्याचा आकार आहे. 10 इंच आपली रेडी बाही आहे. 10 इंचावर आपण मार्किंग करायचं. आता हे जे आपण अगोदर मार्किंग केलेलं आहे ते तसंच आहे, त्याच्यावरच आपण आता पुढच्या मुंड्याची कटिंग करणार आहोत.
हे पहा, हा आपला एवढा आकार कट झालेला आहे. मोजूनही पाहू शकता तुम्ही, बरोबर 0.75 इंच आलेला आहे. आता ह्याच्यावर आपण असं क्रॉस करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला समजेल पुढचा आणि मागचा मुंडा. आणि हे असं फोल्ड करून मध्यावर एक लाईन मारून घ्यायची आणि इथे आपण जॉईन करणार आहोत मध्यापासून शोल्डर. आता शोल्डर हे रेडी झालेला भाग आहे मागचा पुढचा, तो घेऊया. शोल्डर पण मोजून घ्यायची. हे आता 3.25 आलेला आहे. थोडासा आकार इथे बाहेर आलेला आहे शोल्डर जिथं जॉईन, जास्त कट करायची गरज लागत नाही. हे पहा, अगदी थोडासा होता ते मी कट करून घेतलेला आहे. आता शोल्डर जॉईन करायच्या आधी आपण हा जो भाग आहे तो चेक करून घ्यायचा. आपण योगपट्टी जॉईन करताना पण चेक केलेला, ते आता बरोबर आलेला आहे. हे पहा, मागचा आणि पुढचा भाग बरोबर आलेला आहे. हे पण चेक करून घ्यायचं, हे पण बरोबर आलेलं आहे. आणि मध्यापासून स्लीव्ह जॉईन करून घ्यायचे. हे पहा, हा बरोबर मध्य इथे शोल्डरच्या बरोबर मध्यावर ठेवायचा, स्लीव्हचा मध्य पण. आणि आता आपण स्लीव्ह जॉईन करून घेऊया. आता इथूनच परत फिरवायचं. इकडून आपली डबल शिलाई झालेली आहे मध्यापासून. आता हे मध्यापर्यंत आपण परत शिलाई मारून घेऊया. हे पहा, आता आपली शोल्डर 2.5 इंच आलेली आहे बरोबर. हे बघा, बरोबर 2.5 इंच शोल्डर आलेले आहे. स्लीव्जही मोजून घेऊ शकता, हेही 10 इंच आलेले आहेत. आणि आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला, त्याच्यामुळे इकडे थोडंसं आणि इकडे थोडंसं दोन्ही साईडला आपलं बरोबर राहिलेले आहे मध्यावर आपण स्लीव जॉईंट केल्यामुळे. आता हे जे दोन्ही साईडला आलेलं आहे ते आपण कट करून घेऊया. आता आपण परत मोजून घेऊया. हे पहा, आपले स्लीव्ज पण बरोबर आलेले आहेत आणि हा जॉईंट जो आहे तो पण बरोबर मध्यावर आलेला आहे, दिसत असेल तुम्हाला. आता याच प्रकारे इकडची स्लीव्ज पण मी जॉईन करून घेते. इथे शोल्डर आपण थोडीशी कट केलेली, तसंच इथेही हे फक्त इथे कट करणार आहे. आता आपले दोन्ही स्लीव्ज जॉईन करून झालेले आहेत. आता आपण फिटिंगसाठी शिलाई मारून घेऊया. सगळ्यात आधी आपण सरळ शिलाई मारून घेणार आहोत, सरळ बाजूने. हे जे आहे ते शिलाई वरच्या साईडला करायची.
आता हे आतल्या साईडने असं फिनिशिंगमध्ये शिलाई येते, म्हणजे इथेही पाहू शकता तुम्ही आपला कट टू कट आलेला आहे. आता ह्याच्यावर एक दाबटीप मारून घ्यायची आणि नंतर आपण फिटिंग पाहणार आहोत. आता आपले एक शिलाई मारून झालेली आहे. इकडच्या साईडलाही मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण फिटिंग करूया. 31 कंबर आहे याची. सगळं आता जे आलेलं राहिलेलं आहे ते अगोदर मोजून घेऊया आपण. हे आता 37 आहे, 31 आपली कंबर आहे. 1 2 3 4 6 आलेला आहे एक्स्ट्रा, 1.5-1.5 इंच दोन्ही साईडला जाणार. आता ही मापं टाकून घेऊया. इकडे मुंडा आपला 16 आहे, म्हणजे 16चा अर्ध 8 इंच येतं. इकडे 5.5 इंच. आता हे लाईन मारून घ्यायचे. तिकडेही मी सेम करणार आहे. हे पहा सरळ आलेले आहे. इकडेही आपण त्याच प्रकारे मार्किंग करून घेऊया. आपली सरळ लाईन आलेली आहे. शिलाई मारायच्या अगोदर आपण ब्लाऊजवर जेवढं काखेतून हुकपट्टीपर्यंत जेवढं येतं तेवढं मोजून घ्यायचं. हे आता 9.5 इंच आलेलं आहे. इकडच्या साईडलाही मोजून घ्यायचं आणि नंतर शिलाई मारायची. इकडे 9 आलेलं आहे. आता आपण मापाचा ब्लाऊज आहे त्याच्यावर मोजून घेऊया. हे पहा इथेही 9 आलेलं आहे. इकडे आयपट्टीच्या इकडे पण मोजून घ्यायचं. हे पहा हे 9.5 आलेलं आहे. आणि नंतर शिलाई मारून झाल्यावर खालचं आणि वरचं हात पण आपण मोजून घेऊया हवं तर. एकदम फिनिशिंगमध्ये आपली शिलाई झालेली आहे. आता आपण फिटिंग पण फिनिशिंगमध्येच करणार आहोत. ह्या ज्या लाईन आहेत त्या सरळ आल्या पाहिजेत आपल्या फिटिंगच्या, तरच आपला ब्लाऊज व्यवस्थित झाला आहे असं समजावं. इकडे मागे पुढे करून घ्यायचं, लॉक करून घ्यायची शिलाई. आता इथेही शिलाई मारून घेऊया आपण.
हे आता दोन्ही हात आपण चेक करून घ्यायचे बरोबर आलेत का. हे पहा, आता आपण ब्लाऊजला पण चेक करून घेऊया. हा ब्लाऊज आहे, अगोदर आपण कंबर पाहूया बरोबर आले का नाही ते. एक एक शिलाई मारून घेतलेली आहे, कमी जास्त असेल तर नंतर मारता येतं पण शक्यतो होत नाही. हे आता चेक करून घ्यायचं कट टू कट. हे पहा, एकदम परफेक्ट आपलं बरोबर आलेलं आहे ही कमरेचं माप. आता आपण हात पण चेक करून घ्यायचं. हाताला पण शिलाई पाहू शकता तुम्ही, कट टू कट आलेली आहे. इथे मुंड्याची पण पाहू शकता. हे पहा, मुंडा पण आपला कट टू कट आलेला आहे. असं हवं तर तुम्हाला चेक करू शकता, मला गरज नाही, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे तुम्हाला सगळं चेक करून दाखवलेलं आहे. एकदम परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये ब्लाऊज आपला आता रेडी झालेला आहे. तुम्हाला जेवढ्या शिलाई हव्या आहेत तेवढ्या तुम्ही इथे मारू शकता. मी आता 2 शिलाई मारून घेणार आहे आतमध्ये आणि नंतर हुक आणि आई करून घेणार आहे. इकडे आता मी एक नॉट लावणार आहे. आता हा पूर्ण आपला ब्लाऊज शिवून झालेला आहे. फिनिशिंग तुम्ही पाहू शकता, अगदी इकडे पाहू शकता, इकडे पाहू शकता, काखेत एकदम फिनिशिंगमध्ये ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. आणि शिलाई सरळ शिलाई आलेली आहे, जसं तुम्ही पाहिलं आहे. सगळा आपला शिलाईचा व्हिडिओ एकदम परफेक्ट झालेला आहे. हे जे धागे आहेत ते नंतर कट करायचे. मी आता पूर्ण शिलाई मारून घेते आणि हुक लावून घेते. हे पहा, आता आपला पूर्ण ब्लाऊज, हे पहा आता पूर्ण ब्लाऊज आपला रेडी झालेला आहे. इकडे मी लटकनही केलेली आहे. कटोरी तुम्ही पाहू शकता किती फिनिशिंगमध्ये पूर्ण ब्लाऊज झालेला आहे आपला. इकडेही पाहू शकता फिनिशिंग, आतूनही पाहू शकता. मी आता 2-3 शिलाई मारून घेतलेल्या आहेत. शिलाई पण आपल्या स्ट्रेट आलेल्या आहेत. दोन्ही साईडच्या शिलाई तुम्ही पाहू शकता एकदम स्ट्रेट आलेल्या आहेत. काखेतही शिलाई पाहू शकता, दोन्ही शिलाई आपल्या एकसारख्या आलेल्या आहेत, म्हणजे टच झालेल्या आहेत शिलाईला शिलाई. आणि ह्या ज्या शिलाई आहेत त्याही सरळ आलेल्या आहेत, इथे कुठेही वाकड्या तिकडे झालेले नाही आहेत. एकदम फिनिशिंगमध्ये ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. कटोरीही तुम्ही पाहू शकता किती फिनिशिंगमध्ये झालेली आहे. पुढचा भागही आणि मागचा भागही तुम्ही पाहू शकता. आपण आपली सगळी शिलाई आपण समोर पाहिलेली आहे कशी केलेली आहे ती. लेस वगैरे पण फिनिशिंगमध्ये लावलेली आहे.
ह्या लटकन पण दोरी पण मी मशीनवरच केलेली आहे फिनिशिंगमध्ये एकदम. याचाही व्हिडिओ हवा असेल तर सांगा, अपलोड करते मी. आणि ह्या लटकनही एकदम सुंदर ब्लाऊज पीसच्याच कापडपासून केलेले आहेत. आता हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा, फिनिशिंग कशी वाटली तेही सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.